कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातील राजकारणात मोठी उलथापालथ झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसलेला असून म्हसळा नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा फरीन अब्दुल अजीज बशारत यांच्यासह एकूण नऊ नगरसेवकांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केलेला आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde, मंत्री उदय सामंत आणि मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत मुंबईतील यशवंतराव चव्हाण सभागृहात हा पक्षप्रवेश सोहळा पार पडलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावरती असताना झालेला हा पक्षप्रवेश राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासाठी मोठा धक्का मानला जात आहे. एकूण नऊ नगरसेवकांनी पक्ष बदलल्याने म्हसळा नगरपंचायतीत राष्ट्रवादीची ताकद घटलेली आहे. मंत्री भरत गोगावले यांनी सुनील तटकरे यांना हा मोठा राजकीय सुरुंग लावलेला आहे, ज्यामुळे श्रीवर्धनमधील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. ऐन निवडणुकीच्या धामधुमीमध्ये झालेल्या या पक्ष बदलामुळे राष्ट्रवादीला मोठा फटका बसलेला असून आगामी काळात या बदलांचे पडसाद उमटताना दिसतील. या पक्षप्रवेशामुळे म्हसळा आणि श्रीवर्धनच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली असून पुढील काळात आणखी काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.